laxmichya pavlaniच्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे अद्वैत हा मात्र सोहमला घेऊन अनामिकाच्या घराजवळ आलेला असतो. सोहम मात्र त्याला म्हणतो की दादा, जाणं गरजेचं आहे का? मला नाही वाटत की ती येईल. तर अद्वैत हा मात्र त्याला जबरदस्ती हा असा घेऊन जातो. ते दोघंही अनामिकाच्या घरी येऊन पोचतात. अनामिका आणि तिचे बाबा हे घरातच असतात. त्यासोबतच तिचे बाबा हे बसलेले असतात. तिचे बाबा बोलतात की हो बोला, काय काम काढलं तुम्ही आज इथे आलात ते? तिचे बाबा मात्र प्रचंड चिडलेले असतात, कारण त्यांना असं वाटतं की अनामिकासोबत त्यांनी खूप वाईट असं केलेलं आहे. तर अद्वैत म्हणतो की आम्ही अनामिकाला घेऊन जायला आलो आहे. तर तिचे बाबा हे मात्र अनामिकाला बघतात आणि अनामिका ही तर मात्र नाही असंच म्हणत असते, कारण तिला पुन्हा जायचं नसतं. तिथे मात्र अद्वैत हा म्हणतो की अगं, आपल्या घरामध्ये आज सण आहे, म्हणूनच घराची सुनानी घरात राहायला हवं, म्हणूनच आम्ही तुला घ्यायला आलो आहे. त्यासोबतच सोहम पण तुलाच न्यायला आला आहे माझ्यासोबत. तर सोहम हा मात्र अनामिकाकडे पाहत असतो, पण सोहमला माहिती असतं की अनामिका ही त्याच्यासोबत त्याच्यासोबत त्याच्या घरी येणार नाही. पण इकडे अद्वैत हा खूपच प्रयत्न करत असतो, तिला कन्व्हिन्स करत असतो की अगं चल आमच्यासोबत, खरंच मज्जा येईल, तर येतेस का म्हणून तिला म्हणत असतो. पण अनामिका ही तर मात्र तिच्या निर्णयावर ठाम असते, तिला अजिबातच सोहमसोबत यायचं नसतं. त्यासोबतच ती तिच्या बाबांना सांगते की मला नाही जायचं आहे म्हणून. तर तिचे बाबा पण हे सांगतात की तिला नाही यायचं आहे तर तुम्ही नका घेऊन जाऊ. तर इथे अद्वैत हा खूपच कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो, पण ते त्यांनी काहीच फायदा होत नाही, कारण अनामिका ही येतच नाही. सोहमला मात्र माहिती असतं, पण सोहमला आता काहीच बोलू शकत नसतो. त्यासोबतच इथे जी असलेली अनामिका आहे ती अद्वैतला म्हणते की हे बघा, आमच्यामध्ये जे काय झालंय ते आता पुन्हा सॉर्ट होणार नाही, मला असंच वाटतं. त्यासोबतच अद्वैत म्हणतो की पण आपण गोष्टी सॉल्व केल्याच नाहीत तर त्या कशा होतील? तर अनामिका म्हणते पण मला नाही वाटत की आता आमचं काही होऊ शकतं, कारण की सगळ्या गोष्टी या हद्दपार झाल्यात. तिच्या बाबा पण तिला म्हणतात की आता तिला जर नाही यायचं आहे तर तुम्ही नका घेऊन जाऊ. सोहमला माहिती असतं, पण सोहम हा काहीच बोलत नाही. सोहम फक्त म्हणतो की चल घरी अगं. तर अनामिका नाही म्हणून असं उत्तर देते आणि म्हणते की नाही, तुम्ही लोकं निघून जा, मला खरंच नाही यायचं आहे सोबत घरी. असं म्हणून मात्र अनामिका त्या दोघांनाही निराश करते आणि शेवटी ही त्यांच्यासोबत जायला नकारच देते, कारण ती त्यांना असं भासवते की सगळी चुकी ही त्यांचीच आहे, पण मात्र सगळी चुकी ही तिची असते, कारण तिनेच वेगवेगळे डाव हे खेळलेले असतात.
इकडे तिचे बाबा हे तर मात्र समजवतात की आमच्या मुलीसोबत जे जे काय झालं आहे ते मात्र प्रचंड चुकीचं आहे आणि त्यावरती पण तुम्ही एक्सपेक्ट करता की आमच्या मुलीनी हे तुमच्या घरी यावं. त्यासोबतच इथे मात्र सोहम ह्याला सगळ्या गोष्टी ह्या माहिती असतात की काय कसं आणि काय घडलं होतं ते. तिकडे मात्र बाबा म्हणतात की राहू द्या आता, जावा तुम्ही, मला नाही यायचं आहे, तिला नाही यायचं आहे तुमच्यासोबत. तर तिकडे मात्र निघताना पण अनामिका म्हणते की आम्ही दोघं पुन्हा एकत्र येऊ शकतो असं मला काही वाटत नाही, म्हणून तुम्ही प्लीज परत एकदा मला इकडे न्यायला येऊ नका. असं म्हणून मात्र अद्वैत आणि सोहम हे तिथून निघून जातात. अद्वैत मात्र मनातच विचार करत असतो की आता मी बा आबांना काय उत्तर देऊ असं म्हणताच दुसरीकडे मात्र काजल ही तिच्या घराबाहेर कपडे वाळत घालत असते. इतक्यातच तिचे बाबा हे तिच्यासाठी नाश्ता घेऊन येतात. त्यासोबतच तिचे बाबा तिला म्हणतात की अगं काय करतेस तू, नाश्ता खा की. त्यासोबतच तिला नाश्ता खायला देतात. त्यासोबतच ते पण तिच्याशी बोलतात की हे बघ बाळा, तुझ्या बाबतीत जे काय घडलं आहे ते मात्र आम्हाला पण सहन करण्यासारखं नाही आहे, कारण तुझी आई, मी आणि त्यासोबतच तू, तुझं पण मन चलबिचल होत असेल हे मात्र मला समजतंय. पण ज्या सा सगळ्या ज्या गोष्टी घडल्या त्या मात्र चुकीच्या होत्या हे तुला पण माहिती आहे ना. त्यासोबतच तो म्हणतात की आम्ही आजपर्यंत तुला कुठल्याच गोष्टीमध्ये कसलीच रोकटोक केली नाही, पण ही अशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये आम्हाला तुला रोकटोक करणं हे मात्र गरजेचं आहे, कारण नाहीतर गोष्टी ह्या पूर्णपणे हद्दपार होतील आणि त्यासोबतच कुठल्याही गोष्टींना मार्ग राहणार नाही. हे बघ, तुला सगळ्या गोष्टी करायचा पूर्ण अधिकार आहे, पण अशा गोष्टी कर ज्यांनी तुझ्या आईबाबाचं नाक हे खाली होणार नाही तर वर होईल. ह्या सगळ्या गोष्टी मात्र तिचे बाबा हे तिला समजून सांगत असतात. तिला पण मात्र समजतं, पण तिला एक गोष्ट मात्र माहिती असते की तिची चुकी नाही आहे, तिने मुद्दामून काहीच केलं नाही आहे. पण सोहमवर मात्र तिचं मनापासून आणि खरं प्रेम असतं. त्यासोबतच तिला माहिती असतं की ह्याच्या पुढे आता तिला काय करायचं आहे, तिला तिच्या आईबाबांना दुखवून द्यायचं नाही आहे, त्यासोबतच असं काहीच वागायचं नाही आहे ज्यांनी तिचे आईबाबा दुखवतील. तर त्यासोबतच तिचे बाबा म्हणतात की मला पूर्ण खात्री आहे बाळा तुझ्यावरती, तू अगदी आम्ही सांगितलं आहे त्याच मार्गावर जाशील. आणि त्यासोबतच ती शांत बसते. दुसरीकडे मात्र अद्वैत आणि सोहम हे दोघेही घरी आलेले असतात. सगळेजण मात्र त्यांना विचारतात की नेमकं काय झालं ते. तर अद्वैत हा मात्र सगळ्यांना सांगतो की अनामिकानी येण्यापासून नकार दिला आणि तिला या घरामध्ये पुन्हा यायची अजिबातच इच्छा नाही आहे. इथे मात्र कला ही टेन्शनमध्ये येते, तिला असं वाटतं की येणार असते पण येतच नाही. दुसरीकडे जी सरोज मॅडम असते तिला पण टेन्शन येतं की नेमकं हे काय चाललं आहे माझ्या घरामध्ये.
सो अद्वैत घरात सगळ्यांना सांगतो की तिला यायचं इच्छाच नाही आहे. तिला असं वाटतं की आता कुठल्याच गोष्टी त्या दोघांमध्ये जुळून येणार नाही आहे. तर इकडे रजनी ही टेन्शनमध्ये येते. तिला असं वाटतं की तिची सून आता पुन्हा या घरात कधीच येणार नाही, तिला आता आम्ही नको झालो आहेत. त्यासोबत पण अन अद्वैत हा मात्र म्हणतो की तसं नाही आहे, पण मात्र तिला ह्या घरात यायची इच्छाच नाही आहे, मला तर असंच भासवलं म्हणून. तर तिकडे दुसरीकडे मात्र जी रजनी आहे ती किचनमध्ये जाते आणि त्यासोबतच जे मसाला दूध बनत असतं ते बघते. इकडे मात्र जी आबा असतात त्यांना पण मज्जा येत असते की आता घरामध्ये मसाले दूध होणार आहे. रजनी मात्र मस्त आनंदाने मसाला दूध हे बनवतच असते. दुसरीकडे मात्र रोहिणी आणि नैनाचा प्लॅन असतो की काहीही करून त्या दुधामध्ये लिंबू मिसळायचा आहे आणि लिंबू मिसळताच त्याचं जे काय होईल ते सगळं अद्वैत आणि कलावरती टाकायचं आहे. असं म्हणून मात्र नैना ही किचनच्या बाजूला जायला निघते. ती लगेचच किचनजवळ जाते. किचनमध्ये असलेल्या फ्रीजमध्ये जाऊन ती लिंबू काढते. तिला खूपच वेगळंच टेन्शन आलेलं असतं, पण ती दाखवत नाही. ती जशी किचनमध्ये जाऊन लिंबू काढते तशी लगेचच जी रजनी आहे ती तिला विचारते, काय गं, काय झालं, लिंबू काढतीयस, आपल्याला आता मसाला दूध प्यायचं आहे ना? तर लगेचच ती म्हणते की नाही, मला ॲसिडिटी झाली आहे म्हणूनच मी लिंबू पाणी पिते. हे बोलून मात्र जेव्हा आबा उठतात त्यांच्या जाग्यावरून तेव्हा लगेचच रोहिणी पण ही तिच्या तिच्या जाग्यावरून उठते. त्या आबांना बोलते, बाबा आबा, आपल्याला जे मसाला दूध आहे ते बाहेर प्यायचं आहे ना, म्हणजे चंद्राला पाहत पाहत प्यायचं असतं ना? तर आबा हो म्हणतात. आणि त्यासोबतच तिकडे दुसरीकडे नैना ही मात्र तिच्या नोकरला म्हणते की हे जा, हे बाहेर घेऊन जा आणि बाहेर ठेव, कारण बाहेर पिणार आहोत आपण हे. तर त्यासोबतच रोहिणी आणि त्यासोबतच नैनाचा प्लॅन हा मात्र पूर्णपणे वर्क व्हायला चालू होतो. त्यांना असं वाटतं की आता आपण हा जो प्लॅन बनवला आहे तो अजिबातच चुकीचा ठरला नाही पाहिजे, सगळ्या गोष्टी ह्या जशा आहेत तशाच झाल्या पाहिजे. इथे नैना ही मात्र लिंबू कापतच असते, त्यासोबतच तिकडे तिची नोकर ही बाहेर दूध घेऊन जाते. त्यासोबतच तिचा आता प्लॅन हा चालू होतो. ती तिच्या न मॉम इन लॉला सांगते, मॉम इन लॉ तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, मी सगळ्या गोष्टी ह्या बरोबरच करते, मी अजिबातच कसलीच टेन्शन घेऊ नका, मी लगेचच जाऊन लिंबू हे त्या दुधामध्ये पिळते. असं बोलून तिकडे ती त्यांची नोकर ती लि जी दुधाचं जे भांडं आहे ते बाहेर टेबलवर नेऊन ठेवते. आणि त्यासोबतच तिला एक माहिती असतं की तिच्या मागे मागे ही नैना पण जी आहे ती फोनवर बोलत बोलत आलेली असते. खरं तर ती फोनवर बोलायचं नाटक करत असते, पण मात्र तिच्या मागे जो हेतू असतो तो खरंच चुकीचा असतो. जेव्हा तिथे कोणच नसतं, नैना हळूच अख्ख्या दुधामध्ये लिंबू हा पिळून टाकते. त्यासोबतच जसा ते लिंबू पिळून टाकते लगेचच तिकडे तिला आवाज येतो की कोण ना कोणतरी येतंय म्हणून. असं म्हणून लगेचच नैना हे परत त्याच्यावरती झाकण लावते आणि तिथे येते. इकडे मात्र रोहिणी आणि सरोज हे दोघेही बोलत आलेले असतात. त्यासोबतच घरचे सगळे हे सुद्धा बोलत आलेले असतात. त्यासोबतच सगळेजण हे मात्र बघत असतात की आता चला मसाले दूध प्यायची वेळ झालेली आहे. पण मात्र इथे मसाला दुधाची वेगळीच काहीतरी हालत असते, कारण मसाले दूध हे आता मसाले दूध राहिलेलं नसतं. सगळेजण मात्र मस्तपैकी चटई वगैरे अंथरतात आणि त्याच्यावरती बसतात. मसाले दूध हे खाली ठेवलं जातं आणि त्यासोबतच आता आबा म्हणतात की आता तुम्ही चंद्राकडे बघायचं आहे आणि त्यासोबतच त्या मसाला दुधाच्या भांड्यामध्ये बघायचं आहे आणि हे सगळं करायला खूपच मज्जा येते असं सगळं मात्र आबा हे त्यांना सांगत असतात. इथे अद्वैत आणि कला ह्या दोघांनाही मज्जा येत असते, कारण हे त्यांच्यासाठी नवीन असतं, पण त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करायला आता आवडत असतात, कारण की आता इथे त्यांचं सगळं डिपेंड असतं ते मसाला दूधवर डिपेंड असतं. म्हणूनच अद्वैत आणि कला हे मात्र सगळे दोघेही खाली बसून त्या मसाला दूधमध्ये बघायला जातात. अद्वैत हा मात्र कलाकडेच पाहत असतो. तर ते दोघेही जसे मसाला दूध मसाल्या दूधमध्ये पाहताच तसं मसाला दूधमध्ये त्यांचं लक्ष जातं. ते लगेचच त्या मसाला दूधमधलं जे भांडं असतं ते मात्र बाजूला काढतात आणि ते दोघेही त्याच्यामध्ये पाहू लागतात आणि त्यासोबतच त्या दुधामध्ये मात्र त्या दोघांचाही चेहरा दिसतो. त्या दोघांचाही जसा त्यांना चेहरा दिसतो तसे ते दोघंही खुश होतात. तर लगेचच इकडे कला हिला खूपच आवडत असतं. लगेचच कलाचं लक्ष जातं की हे दूध तर फाटलं आहे म्हणून. तर ती एकदम टेन्शनमध्ये येते की दूध हे अचानक कसं काय फाटलं. त्यासोबतच सगळेजणं पाहतात की अरे बापरे, दूध तर हे फाटलं असं म्हणून. तर सगळ्यांना टेन्शन येतं की दूध हे फाटलं आहे. कलाला असं वाटतं की आता हे जे दूध दूध फाटलं आहे त्याचं सगळ्या गोष्टी ह्या आमच्या नात्यावर नाही येणार ना. त्यासोबतच तिला प्रचंड भीती वाटत असते. दूध फाटल्याची गोष्ट आता ती ती तिच्या मनावरती घेते. तिला खूपच भीती वाटत असते. लगेचच जशी ती खोलीमध्ये जाते तिला टेन्शन येतं. तर लगेचच अद्वैत हा मात्र तिला समजवायचा प्रयत्न करतो की हे बघ कला, प्रत्येक गोष्टीमध्ये काय आपलीच चुकी नाही असं नसतं, पण मात्र प्रत्येक चुकीचा हा लॉजिक तुला काढायला लागतो. ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, मला तर असंच वाटतं, पण तरीसुद्धा तू अशा सगळ्या गोष्टीचा विचार करशील मला खरंच कधीच वाटलं नव्हतं. पण कला मात्र त्याला बोलते की हे सगळ्या गोष्टी त्या नात्यावर येतील आणि मी गप्प बसायचं आहे का? तुला असं वाटतं का मी गप्प बसेल म्हणून?
मला या सगळ्या गोष्टींच्या भीती वाटते आणि त्यासोबतच मला हे सगळं आता भयंकर वाटतंय. अद्वैत मात्र समजायचा प्रयत्न करतो, पण कला अजिबातच ऐकत नाही. ते लगेचच जाऊन तिने जी बुक मागवलेली असते त्या बुक जवळ जाते आणि त्या बुकमध्ये काहीतरी वेगवेगळं असं वाचत पाहते. त्यासोबतच अद्वैत मात्र तिला पाहत असतो की ही काय करते म्हणून, ती बुक का वाचते. अद्वैत लगेचच तिच्या जवळची ती बुक खेचतो आणि म्हणतो की ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, तुला ह्या गोष्टींवरती अजिबातच विचार करायला नको आहे. आपलं नातं इतकं पण काही विचित्र नाही की असं का कुठल्याही गोष्टींवरती ते तुटेल लगेचच. तुला विचार करायला हवा की आपण एकमेकांसाठी घट्टपणे उभं राहायला हवं. जर आपण एकमेकांसाठी घट्ट उभं राहिलं तर अशा सगळ्या गोष्टी आपल्या नात्यावरती आल्या तरीसुद्धा त्याचा आपल्याला काहीच फरक पडणार नाही, कारण या सगळ्या मुळात अंधश्रद्धाच असतात. अद्वैत हा कलाला समजवत असतो की हे बघ खरे, कुठलीही गोष्ट ही आपल्या नातापेक्षा मोठी नसते. आपण जर त्याला सांभाळायचा प्रयत्न केला तर ती आपणआपच सांभाळून जाते. कलाला अद्वैतच्या ह्या सगळ्या गोष्टी मात्र पटतात. तिला समजतं की अंधश्रद्धा ही सगळी खरं असते, पण जर आपण आपल्या नात्याला जितकं पण टिकवायचा प्रयत्न करतो तितकं ते आपलं नातं नेहमी टिकतच जातं. अद्वैत हा मात्र तिला सांगतो की आता तू कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेणार नाही आहेस. जर तू कुठल्या पण गोष्टीचं टेन्शन घेतलंस तर मात्र ते तुझ्याच हेल्थवरती परिणाम करतं. तुलाच बरं नाही वाटत आहे आणि तू अशी करतेस आणि तू अशीच मला त्रास देतेस, ते गोष्ट मला अजिबातच पटलेली नाही आहे. मला प्रॉमिस कर, ह्यापुढे तू कुठल्याच गोष्टीचं आता टेन्शन घेणार नाहीस, कारण जर तू टेन्शन घेतलंस तर त्याचं टेन्शन मला पण येतं आणि बाकी घरच्यांना पण सोबत येतं. कारण तू आजारी पडलीस तर घरामध्ये कोणाचंच लक्ष लागत नाही किंवा कोणालाही चांगलं वाटत नाही. हे ऐकून मात्र कलाला बरं वाटतं की अद्वैतला तिची काळजी वाटते म्हणून. त्यासोबतच अद्वैत हा मात्र तिला सांगत असतो की हे बघ कला, तू अजिबातच आता ह्यापुढे अशा गोष्टीचं टेन्शन घेणार नाही आहेस. तुला सांगितलं आहे ना मी, या गोष्टीवरती जो काय उलगडा करायचा आहे तो आपण दोघांनी मिळून करायचा आहे, तर तू एकटीच काय या सगळ्या गोष्टीचं टेन्शन घेतेस? आपण नक्कीच ह्याच्यामागे कुठला ना कुठला तरी मार्ग हा काढूच. त्यासोबतच कला ही मात्र त्याला ठीक आहे चालेल असं म्हणते आणि त्यासोबतच त्याला म्हणते की आता तू माझ्यासाठी एवढं भरभरून बोलला आहेस की मला खरंच खूप छान वाटतंय आणि त्यासोबतच तू खरंच माझी इतकी मनापासून एवढी काळजी करतोयस हे बघूनच मला खूपच बरं वाटतंय. त्यासोबतच अद्वैत म्हणतो की हो, मला काळजी करणं हे आता भाग आहे, कारण तू माझ्या आयुष्याचा एक भाग आहेस असं म्हणून मात्र कलाला बरं वाटतं. इतक्यातच मात्र अद्वैतला कॉल येतो. अद्वैत तो कॉल हा उचलतो आणि त्या कॉलवरती बोलायचा प्रयत्न करत असतो. तर कला ही मात्र तो कॉलवरती काय बोलतोय ह्या सगळ्या गोष्टी ती ऐकत असते, पण तिच्या मनामध्ये एक वेगळीच चलबिचल असते की नेमकं जे काय झालं ते खरंच आहे का, आणि त्यासोबतच अद्वैतसोबत माझं नातं हे असंच टिकून राहील का किंवा नाही टिकणार, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या असतात का, ह्या सगळ्या गोष्टीचं तिने प्रचंड असं टेन्शन घेतलेलं असतं. दुसरीकडे मात्र जेव्हा त्यांच्या घरातली नोकर ही बाहेर झाडू मारत असते, तिला अचानकच अंगणामध्ये दोन लिंबाचे कापं सापडतात. तिला असं वाटतं लिंबाचे कापं हे बाहेर काय करतायत म्हणून नेमका हा काय विषय आहे, म्हणून ती लगेचच आतमध्ये स रजनी मॅडमच्या हातामध्ये दोन्ही लिंबाचे कापं देते. त्यासोबतच तिला असं वाटतं की काल तूच लिंबू पाणी प्यायलीस ना आणि हेच आहेत ना ते लिंबाचे कापं, तूच म्हणजे तूच ते दूध खराब केलंस. त्यासोबतच तिथे जी नैना असते ती शॉक होते आणि म्हणते की हे चुकीचं आहे, हे तुम्ही माझ्यावरती असे आळ टाकू शकत नाही. आणि त्यासोबतच सरोज मॅडम हे नैनावरती चिडतात, नैनाला बोलतात की म्हणजे ते दूध खराब करण्याचे मागे तू आहेस. तर नैना चिडून उठते आणि म्हणते तुम्हा सगळ्यांना मीच दिसते का आणि माझ्यामुळेच सगळ्या गोष्टी होतात का, मला खरंच काल ॲसिडिटी झाली होती म्हणूनच मी ते लिंबू पाणी प्यायला लिंबू घेतला होता आणि मला अचानकच कॉल आला म्हणूनच मी बाहेर गेले होते, नाहीतर माझ्यावरती असे सगळे आळ करायचे नाही. ह्या सगळ्या आळ करायच्या आधी तुम्ही आधी विचार करायला हवा होता की तुम्ही नेमकं काय बोलताय आणि कशाबद्दल बोलताय, तुम्हाला खरंच कळत नाही आहे का, आणि त्यासोबतच हे असं सगळं करायची मला अजिबातच गरज नाही आहे. इकडे सरोज आणि बाकी सगळ्यांना पण समजतं की ती खोटं बोलते आहे. तिकडे आबा मात्र म्हणतात की सगळ्यांनी शांत बसा आणि त्यासोबतच आजचा भाग इथे संपतो.